महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त खानापूर मतदारसंघात एक विधायक आणि सेवाभावी उपक्रम राबवण्यात येत आहे. ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या पुढाकाराने मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विविध ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे रक्तदान शिबिर आदर्श college of pharmacy, Sangli road, Vita व महादेव मंदिर विसापूर या ठिकाणी करण्यात आले आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून एखाद्याच्या जीवाला जीवनदान देणारा महान कार्यभाग आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाचा आदर राखत आणि त्यांच्यावरील प्रेम व्यक्त करत आपण सर्वांनी या उपक्रमात सहभागी व्हावे अशी विनंती ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यप्रवण नेतृत्वाची आठवण ठेवत त्यांचा वाढदिवस समाजोपयोगी कामातून साजरा करत आहेत. खानापूर मतदारसंघातील नागरिकांनी या शिबिरांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.